त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारावर हल्ला प्रकरणी दोषींवर कारवाईची मागणी. बाळापूर त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी वार्तांकनासाठी गेलेले पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने यांच्यावर गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी भीषण हल्ला केला. हल्ल्यात किरण ताजने हे पत्रकार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. राज्यातील अन्याय, अत्याचार आणि वास्तविक संकटाचा आवाज बनणाऱ्या पत्रकारावर अशा प्रकारचे हल्ले निंदनीय आहे. पत्रकारावर असे वारंवार होणारे हल्ले लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. त्यामुळे या गंभीर प्रकरणाची सर्व पत्रकार संघटनांतर्फे त्याचप्रमाणे बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने तीव्र जाहीर निषेध करण्यात आला. तसेच सदर प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन त्या हल्लेखोर गुंडावर त्वरित कडक कारवाईची मुख्यमंत्रीमार्फत माननीय वैभव फरतारे, तहसीलदार, बाळापूर, जिल्हा अकोला यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. निवेदनात हल्ले.